सदगीर.
गिरगायसाठीच आहे मैदान हे.
धन्यवाद. सुदर्शन कोतकर आणि प्रशांत शिंदे कुस्ती करा. किती वेळ गर्दन खेच चालणार प्रशांत? सुदर्शन अटॅक आणि आक्रमण पाहिजे.
नंबर एक ला लढणारे पैलवान महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आणि उपमहाराष्ट्र केसरी पैलवान माऊली कोकाटे, आपण आखाड्यावरती या.
झाले वरनं.
नंबर एक ला लढणारे दोनही पैलवान महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर आणि उपमहाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे, दोघांनाही पहिल्या पुकारात तयारी करून आखाड्यावरती या. प्रत्येक देशमुख ट्रॅक्टर ड्रायव्हर.
एकनाथ आबा शेटे उपसरपंच यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी आम्हा दोन कुस्ती निवेदकांसाठी पाचशे रुपये आणि चालू असणाऱ्या कुस्तीसाठी पाचशे रुपये. पाहुण्यांना विनंती, स्टेजवर बसा, कुस्ती वेळ काढणार आहे. झटकोनी होणार असते तर आम्ही म्हणलो असतो थांबा तुम्ही आता.
हो, उद्या महाराष्ट्रातील दुसरा रांगडा आणि मर्दानी खेळ बैलगाडा शर्यतीचं सुंदर नियोजन केलेलं आहे. सर्व बैलगाडा शौकीनांनी याची नोंद घ्यायची.
चला, ट्रॅक्टर येतोय, दरवाज्यातले सगळे बाजूला या. पुकारले.
अतिशय तगड कुस्ती मैदान, सुंदर नियोजन आणि आयोजन. मी मागाशी सांगितलं, विठू माझा रेकुरवाला संघे गोपाळांचा मेळा. यात्रा कमिटीचे अध्यक्ष आदरणीय निलेश आप्पासाहेब शेटे यांनी सर्व कार्यकर्ते समावेश घेतले. मग त्यामध्ये उपाध्यक्ष सुनील महादेव कदम असतील, लहू.
बजरंग पडवळसाठी नवनाथभाऊ पडवळ यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलंय.
वाटतंय का निकाली निघेल ही?
घ्या, त्यातलीच एखादी ऍडजस्ट करून घ्या. चला, पांडवभाऊ कोयतेंचे पाचशे रुपये बजरंग पडवळसाठी. पैलवान बजरंग पडवळ, शबास सुदर्शन, शबास प्रशांत शिंदे. कब्जा घेतला तिकडे सुदर्शन कोतकरना. पंचांनी सूचना केली कुस्ती मध्ये घ्या. या ठिकाणी कुस्ती निवेदक पैलवान अक्षय मुळुक सरांचा सन्मान या ठिकाणी होतोय. बजरंगचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. नवनाथ पडवळ यांचे एक हजार रुपये आले, त्याचप्रमाणे पांडुरंग कोयतेंचे पाचशे रुपये जमा केले.
उत्कृष्ट कुस्ती समालोचक, एक विद्याभूषित कुस्ती समालोचक आदरणीय हंगेश्वर धायगुडे सरांचा सन्मान Navlakh Umbre यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने या ठिकाणी कुस्ती आखाड्यावरती संपन्न होतोय. माजी उपसरपंच मयूर नरोडे यांच्या शुभ हस्ते धायगुडे सरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. हो, एक जबरदस्त कुस्तीला प्रारंभ होतोय तिथं. प्रतीक देशमुख आशियाई कुस्ती स्पर्धेचा सुवर्ण पदकाचा मानकरी, सडवलीचा या मावळ तालुक्याचा अस्सल हिरा, मानाचा तुरा आणि पैलवान अनिकेत मांगडे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन. उत्कृष्ट फोटोग्राफर म्हणून त्यांनी काम केलं रोहित शिंदे, आपलाही सन्मान या ठिकाणी कुस्ती आखाड्यावरती संपन्न होतोय. आणि एक उत्कृष्ट व्हिडिओग्राफर सुद्धा आहेत ते, त्यांचाही सन्मान होतोय. दोन तगड्या कुस्त्या. तिकडे सुदर्शन कोतकर विजय झालेला आहे. शिवराम दादा तालीम पुणे.